Akola जिल्ह्यात एका आगळ्या वेगळ्या लग्नाची जोरदार चर्चा रंगली आहे. हे लग्न इतर लग्नासारखंच आहे, मात्र काहीसं जरा हटके. लग्नात वाजंत्री, पाहुणे, जेवणावळी, मानपान असं सर्व काही आहे. मात्र या लग्नाला नवरी आणि नवरदेव प्रत्यक्ष हजर नसून त्यांच्या मूर्ती समोरासमोर ठेवून हे लग्न लावण्यात आलं आहे. तुमच्या मनात येणाऱ्या अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी जाऊया थेट या लग्नाला. लग्नपत्रिका, वाजंत्री, तुतारी, सनई चौघडे, वऱ्हाडी मंडळींची लगबग, नवऱ्या मुलाच्या मित्रांचा लग्नाच्या मिरवणुकीत नाचण्याचा जोश, कोणत्याही लग्नातील असंच काहीसं चित्र आणि नजारा असतो. याही लग्नात सर्व काही असंच होतंय. मात्र तरीही हे लग्न अतिशय स्पेशल होतं. हे लग्न होतं देवाधिदेव महादेव आणि पार्वतीचं. शंकर पार्वती विवाह सोहळ्याची ही परंपरा akola जिल्ह्यातील अकोट तालुक्यातल्या रेल या गावानं गेल्या 600 ते 700 वर्षापासून जोपासली आहे. गावातील महादेव कोळी या आदिवासी समाजानं ही परंपरा अजूनही जोपासली आहे. चैत्र महिन्यातील चैत्र शुद्ध या मुहूर्ताच्या दिवशी या गावात शंकर पार्वतीचा विवाह सोहळा साजरा केला जातो.
ही आमच्या गावाची रेलेश्वर महादेव संस्थान आहे. येथील ह्या आमच्या गावाची परंपरा आहे. इथं पूर्वीपासून विवाह सोहळा दरवर्षी साजरा होतो आणि दरवर्षी देवकुंडी महादेवाचं लग्न, महादेव पार्वतीचं, पार्वती हे इंगळे परिवार आहे आणि महादेव हे घुगरे परिवाराकडून येतात. आम्ही आमच्या गावातील सर्व मंडळी सर्व मिळून सर्व विवाह सोहळा साजरा करतो आणि याच्यामध्ये सर्व जे विवाहाच्या पूर्णपणे विधी असतात त्या पूर्णपणे विधी साजऱ्या केल्या जातात.
चैत्र महिन्यातील चैत्र शुद्ध या मुहूर्ताच्या दिवशी या गावात शंकर पार्वतीचा विवाह सोहळा साजरा केला जातो, तोही अगदी खऱ्याखुऱ्या लग्नासारखाच. दरवर्षी गावातील दोन नवीन कुटुंबांना नवरा आणि नवरी मुलीच्या आईवडिलांचा मान दिला जातो. लग्नाच्या दिवशी मुलाकडच्या वऱ्हाडी मंडळींची सरबराई करण्यात येते. गावातील घुगरे कुटुंबियांकडे वरपक्षाचा तर इंगळे कुटुंबियांकडे वधू पक्षाचा मान परंपरेनं आहे. हा विवाह सोहळा प्रतिकात्मक असला तर यामागे लपलेल्या या गावकऱ्यांच्या भावना मात्र तेवढ्याच खऱ्या आहे. Sanjay Chakranarayan, UCN news, Akola.